पश्चिम बंगालमध्ये मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी ओबीसी प्रवर्गात बेचाळीस जातीचा समावेश केला होता त्यात मुस्लिम जातीचाही समावेश होता हा निर्णय ओबीसीवर अन्याय करणारा असल्याचे स्पष्ट करत कलकत्ता उच्च न्यायालयाने अनेक वर्गाचा ओबीसी दर्जा रद्द केला त्याविरोधात ममता बॅनर्जी यांनी हायकोर्टात जाणार असल्याची भूमिका जाहीर केली आहे त्यामुळे ममता बॅनर्जी या कोर्टाचा अवमान करत असल्याचा आरोप करत भाजपा धुळे महानगरपालिका जिल्हा ओबीसी मोर्चातर्फे त्यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आले पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी दोन हजार अकराला मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ओबीसी प्रवर्गामध्ये बेचाळीस नव्या जातींचा समावेश केला आहे त्यापैकी एकेचाळीस जाती मुस्लिम होत्या ओबीसीवर अन्याय करणारी ही कृती कोलकाता उच्च न्यायालयाच्या निर्णयाने रद्द ठरत आहे कोलकाता उच्च न्यायालयाने ममता बॅनर्जी सरकारने ओबीसी मूळ प्रवर्गामध्ये केलेल्या घुसखोरीला चपराक दिली आहे उच्च न्यायालयाने दिलेला निकाल आम्हाला मान्य नाही असे जाहीर करणाऱ्या बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या कोर्टाचा अवमान करत असल्याने त्यांच्या विरोधात भाजपा धुळे महानगर जिल्हा ओबीसी तर्फे निषेध आंदोलन करण्यात आले नाही असं असताना सुद्धा पश्चिम बंगालमध्ये दोन हजार दहा पर्यंत तीस वर्ष राज्य केलेल्या दाव्या आघाडीच्या सरकारने त्यावेळेस मुस्लिमांना धर्माच्या नावावर आरक्षण सतरा टक्के दिलं होतं या विरोधामध्ये पुन्हा दोन हजार दहा नंतर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसचे ममता बॅनर्जी यांचं सरकार आलं त्यांनी त्याच्यामध्ये बारा टक्के दहा ते बारा टक्के वाढ करून मुस्लिम समाजाला ओबीसीचं आरक्षण नेऊन ओबीसींवर आणि घटनेवर केलेल्या एका मोठ्या आघात आहे आणि म्हणून देशाचे ओबीसी आयोगाचे चेअरमन माननीय श्री हंसराज अहिर साहेब यांनी न्यायालयामध्ये पुन्हा या गोष्टीचा उहापोह करून न्यायालयामध्ये आपली बाजू मांडली आणि न्यायालय कोलकाता न्यायालय हायकोर्टाने एकवीस तारखेला निकाल दिलेला आहे की घटनेप्रमाणे धर्माच्या नावावर आरक्षण देता येत नाही म्हणून दोन हजार दहापासून ज्यांना ओ बी सीचे सर्टिफिकेट मिळालेले आहेत त्या मुस्लिमांचे सर्व सर्टिफिकेट रद्द करण्यात आलेले असून या गोष्टीचा तेथील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सांगितलं की आम्ही न्यायालयाचा कुठलाही निकाल आम्ही मान्य करणार नाही मुस्लिमांना आम्ही आरक्षण देऊन म्हणजे घटनेचा अपमान हे करत आहेत त्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा ओबीसी आघाडीच्या वतीने त्यांच्या प्रतिमेला आज या ठिकाणी जोडेमारो आंदोलन करून आम्ही जाहीर निषेध करीत आहोत ओबीसींचा हक्क हि हिनवणाऱ्या ज्या ममता बॅनर्जींचा आम्ही तीव्र शब्दात निषेध